मोठी बातमी, दादा भुसे आणि महेंद्र थोरवेंची एकमेकांना धक्काबुक्की, शंभूराज देसाईंची मध्यस्थी, शिंदे गटाच्या आमदारांमध्ये राडा. विधिमंडळाच्या लॉबी शिंदे गटाच्या आमदारांमध्ये राडा झाल्याची माहिती समोर आलेली आहे. शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे आणि आमदार महेंद्र थोरवे यांनी एकमेकांना धक्काबुक्की केली. विधिमंडळाच्या लॉबीमध्येच हा राडा झाला. यानंतर शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली. मुख्यमंत्री eknathshinde सभागृहामध्ये आले होते. त्यावेळी शिवसेना प्रवक्ते भरत गोगावले आणि इतर शिंदे गटातले आमदार यांच्यासोबत होते. त्यानंतर मुख्यमंत्री सभागृहामध्ये गेले. त्यावेळी लॉबीमध्ये महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांच्यामध्ये धक्काबुक्की झाल्याची माहिती समोर आली आहे. कोणत्या कारणावरून हा वाद झाला हे अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र ज्या पद्धतीचा वाद या एकाच पक्षातील दोन नेत्यांमध्ये झाल्याचं समोर आलेलं आहे, यावरून राजकीय वर्तुळात पक्षांतर्गत कलहाच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आमदारांमध्ये अशा पद्धतीची धक्काबुक्की होणं आणि तेही एकाच पक्षातल्या आमदारांमध्ये होणं ही खरं तर महायुती सरकारमधली एक पहिलीच आणि मोठी घटना आहे. या घटनेच्या अनुषंगानं जर आपण पाहायला गेलं तर मागच्या अनेक दिवसांपासून ज्या पद्धतीने वेगवेगळे वाद सर्व आमदारांमध्ये होताना पाहायला मिळत आहेत, त्यावरून पक्षांतर्गत कलह तर नाही ना, असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होत आहे. मात्र ही जी वादावादी आहे ती लॉबीमध्येच पार पडली आणि त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असणारे भरत गोगावले आणि मंत्री शंभूराज देसाई यांनी मध्यस्थी करत महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांना थांबवण्याचा प्रयत्न केला.
मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलेलं होतं, पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक दादा भुसेंनी ते काम घेतलं नाही. आणि त्यांना मी आज ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही वेलमध्ये की हे काम तुम्ही का घेतलं नाही. थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमचं थोडंसं हे झालं होतं, पण आमचं झालं दोघांचं करून.
पण तुम्ही दोघे एकाच पक्षामध्ये आहात, एकाच मुख्यमंत्री eknathshinde यांचे सहकारी आहात, असं असताना कुठे असं वाद चिघळला आणि असं ही वेळ आली?
नाही, आतापर्यंत मी त्यांना सांगित आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील ते आमदारांची झाली पाहिजेत, या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं, म्हणून ते थोडंसं जोरात बोलले, म्हणून आमच्या थोड्याशा मतभेद झाले होते.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.